अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज लातूर बंदची हाक देण्यात आली आहे राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी घाडगेंना मारहाण केली होती सूरज चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल होईपर्यंत आणि त्यांना शासन होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्यात येणार आहे याचा इशारा देण्यात आलाय आज लातूर बंद आणि परवा लातूर जिल्हाच बंद करू असं आयोजन करण्यात आलेलं आहे यामध्ये सगळ्या पक्षांनी सहभागही घेतलाय मी राज्याचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तडकर यांना कृषी विरोधात निवेदन द्यायला गेलं होतं दोन दिवसापूर्वी ते सभागृहात पत्ते खेळताना आढळून आले कृषी मंत्री म्हणून आम्ही सांगायचं आमचा उद्देश होता किंवा हे असे कृषी मंत्री नका ठेवू हे काय शेतकऱ्यांचं बलं करणार हे काय शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगले निर्णय घेणार आहेत अशा लोकांना तुम्ही घरी पाठवा आणि त्यांना पत्ते द्या घरी खेळण्यासाठी म्हणून आम्ही पत्ते भेट दिले आणि निवेदन बाहेर निघून आलो आणि निघून आल्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या इकडं हॉलला बसलो रेस्ट हाऊसच्या त्या ठिकाणी बसल्याच्या नंतर राष्ट्रवादीचे काही गुंड लोक आले त्यांनी आमच्यावर हल्ला केला म्हणजे सत्तेचा माज काय असतो तो आज आम्हाला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यामध्ये बघायला का मिळाला त्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत आणि त्या सूरज चव्हाण दलाला त्याची जागा दाखवायची पुढ्या पुढून आमचा ते कार्यक्रम चालू होणार आहे सकल मराठा समाज पूर्ण त्याच्या पट म्हणजे हात देऊन मागे लागणार आहे खरं तर या सत्ताधाऱ्यांना या सत्तेचा माज आलाय अशी ही वागणूक आहे एक तर शेतकऱ्याचे प्रश्न ज्या सभागृहात मांडले जातात त्या ठिकाणी तो कृषी मंत्री बसतो आणि त्याचा जॉब विचारण्यासाठी जेव्हा छावा संघटनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होतात तेव्हा त्याला मारहाण केली जाते हा खर तर चळवळ संपवण्याचा विषय या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये आज जागा येत माग इतिहास एवढा मोठा राजकारणी आमच्या जिल्ह्यामध्ये होऊन गेले परंतु असला भ्याड हल्ला कधीही कुणाच्याही काळामध्ये झाला नाही या सोन्याला ह्या पिल्ल्याला या लातूर जिल्ह्यात अजिबात फिरू देणार नाहीत छावाचं वातावरण का आहे ते उद्याला हे सर्व प्रथम सर्व महाराष्ट्रभर सर्वांना दिसून येईल